नमस्कार solapur, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी आलेलो आहोत. मागील काही दिवसामध्ये सोलापुरातील सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी buntyvaghe या तरुणाला माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड यांनी त्यांच्या कुटुंबियाकडनं मारहाण झालेली होती आणि त्या मारहाणीमध्ये काही दिवसाच्या उपचारानंतर buntyvaghe यांचा मृत्यू झालेला होता आणि त्या संदर्भात प्रमोद गायकवाड यांचं कुटुंबीय सध्या तुरुंगात आहे. परंतु सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी येथील तरुणांचं म्हणणं आहे की त्यांची जी दहशत होती ती यापुढे कायम राहील आणि त्या दहशतीतून त्या ह्याच्यातून मुक्त होण्यासाठी त्यांनी या ठिकाणी आज कॅन्डल मार्च काढलेला आहे. तर तेथील रहिवासी आपल्यासोबत आहेत, अतुल कांबळे, काय सांगाल या संपूर्ण घटनेविषयी?
मी गेल्या 33 वर्षापासून सिद्धार्थ सोसायटीमध्ये राहतो. लहानपणापासून प्रमोद गायकवाडचं इतकं दादागिरीचं राज्य आहे, त्याचं त्याच्या कुटुंबियाचं एवढी दादागिरी असते की कुठलंही सण उत्सव साजरा करताना त्याला विचारायचं, घरातले कार्यक्रम कुठलेही का असणार त्याला विचारल्याशिवाय करायचं नाही. जर तसं झालं तर हाणामारी होणार, घरी येऊन धमक्या देणार, अशा अनेक कृत्य करत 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 तो इतकं पुढे गेला की आपल्या राजकीय पॉवरचं राजकीय उपयोग करून त्यांनी त्याच्या विरोधात कुठलं ॲक्शन घेण्यासाठी police चौकीत गेलो तरी त्यांनी त्याचा राजकीय पॉवर आपण कंप्लेंट त्याच्यावर होत नव्हती. आणि हळूहळू त्याच्या एवढं मारहाण झाली, एवढं झालं तरी पण आम्ही कसं ना कसं काय ना करून त्याच्यावर FIR दाखल केले. या त्याच्या अगोदर पण 3-4 FIR दाखल होते. आता जो आमचा भाऊ buntyvaghe ह्याच्यात मृत्युमुखी पडला, त्याचं सुद्धा एक FIR दाखल होतं. त्याचा राग त्याच्या अगोदर मनात होतं काय, त्याचा राग आणि यावेळी जी झालेली मारहाण या सगळ्याच्या या त्याचा मृत्युमुखी पडला. आणि ह्या अगोदर सुद्धा त्यांनी तडीपारवर आला होता, पण त्यांनी ज्या पक्षात आहे त्या पक्षाचा वापर करून त्या पक्षातले मोठे नेते त्याचे तडीपार पहिला थांबवले. जर का पहिला ती तडीपार थांबवले नसते तर आज ही वेळ आली आमच्यावर आली नसती. ती तडीपार थांबली, त्याला राष्ट्रवादी गटाचे मोठे नेते त्याला मदत करतात आणि त्या मदतीचा उपयोग घेऊन त्यांनी आमच्यावर अन्याय करते. कुणाचं लग्न होऊ देत नाही, कुणाला नोकऱ्या लागू देत नाही. जे काय आमच्याकडे सरकारी नोकर आहेत मग ते पोलिसात असतील, कोर्टात असतील, महानगरपालिका असतील, मोठमोठ्या हुद्द्यावर आहेत, त्यांना पण दमदाटी करणं, त्यांच्यावर खोटे केसेस दाखल करणं, पोलिसांनी जर ती केस घेतली नाही तर कोर्टात जाऊन ती FIR दाखल करणं, असं वेळ खात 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 एवढं हॅरेसमेंट केलंय सगळ्याला की आज एवढी वेळ आली आहे की आम्हाला भिवून राहावं लागतं. आता आम्हाला ही भीती आहे की त्यांनी बाहेर आला तर अजून किती जणांना मारेल काय. त्यामुळं मी राष्ट्रवादी शरद पवारच्या गटाच्या नेत्यांना विनंती करतो की अशा गुंडगिरी माणसाला किंवा त्याच्या परिवाराला तुमच्या पक्षात ठेवू नका, त्याला पक्षाची ताकद देऊ नका. त्यामुळं आमचं काही नुकसान होते सामान्य जनतेचे आम्हाला माहिती आहे. असे गुंडगिरी ठेवून तुम्ही सामान्य जनतेला नाराज करू नका. जे बीडमध्ये घटना घडली आहे तीच घटना इथं घडली आहे, पण इतक्या दिवस आमच्या मदतीला कोण आलं नाही. police प्रशासनाने जी मदत केली तीच जर मदत पहिला जर झालं असतं तर आमचा भाऊ आज आमच्या सोबत असला असता. तर मी ह्या पुन्हा पण अशी विनंती करतो की प्रमोद गायकवाड त्याचा परिवार इथं यायच्या अगोदर, जेलमधने सुटायच्या अगोदर त्याच्यावर संघटित गुन्हेगारीचा मोक्काचा कायदा लागून त्यांना जास्तीत जास्त सजा द्या, जेणेकरून ते बाहेर येऊन अजून असे कोणतं डेअरिंग करणार नाहीत किंवा कुठल्या पक्षाचा पाठिंबा घेऊन ते करणार नाहीत. एवढंच नाही की आमच्या समाजाच्या सगळ्या नेत्यांना, आमच्या समाजाच्या सगळ्या नेत्यांना विनंती आहे की त्याच्यावर बहिष्कार घाला, त्याला कुठल्या कार्यक्रमाला बोलू नका, त्याला कुठलं पाठबळ देऊ नका, एवढंच आमचं मागणी आहे. आणि ह्या पुन्हा जे काय आमच्या सोसायटीत घटना घडील काय त्याची पूर्ण माहिती आम्ही पोलिसांना देऊ. काय पोलिसांनी आम्हाला सहकार्य केले, यापुढे त्यांचं सहकार्य राहील अशी अपेक्षा करतो. आणि जे काही नायब तहसीलदार आहेत, प्रमोद गायकवाडच्या भावाची जी पत्नी आहेत नायब तहसीलदार, ते फिर्यादीला जाऊन धमकवत आहेत की तू तू एवढे पैसे घे, 25 लाखाचा चेक द्यायला तयार होते ते नायब तहसीलदार आहेत, त्यांनी नीता निकमे त्यांचं नाव आहे, ते घरी जाऊन धमक्या देतात की 25 लाख रुपये घे, नाही तर आम्ही तुझ्या पोराला मारू. काय आम्ही आज एक मारले अजून कम करणार नाही. त्या नायब तहसीलदारला पण जाब हे विचारलं पाहिजे की यांची डेअरिंग एवढी कसं वाढते. याचं कारण आहे राजकीय पक्षाचा पाठिंबा. पोलिसांना पण अजून पण एकदा विनंती आहे की तुम्ही सहकार्य भरपूर केलंय, त्यांना अजून बाहेर न येता त्यांनी मोक्कांतर कारवाई करावी. आम्ही सारखे सारखी हीच मागणी करत आहे की त्यांनी बाहेर येऊ नये आणि हे पूर्ण पत्रकारांनी पण याची दखल घ्यावी आणि जास्तीत जास्त हे शरद पवारच्या नेत्यांना कळायला पाहिजे किंवा सोलापुरात सगळीकडे व्हायला पाहिजे आणि कुठंतरी या प्रमोद गायकवाडची दहशत थांबली पाहिजे, एवढी आम्ही विनंती करतो.
जे आपण नायब तहसीलदारचं नाव घेतो, त्या संदर्भात काही पुरावे आहेत का?
पुरावे काय नाही, पण आम्ही त्यांना घरात तिथं आले तर त्यांच्या जे आमचे फिर्यादी आहेत स्मिता गायकवाड, त्यांच्या घरी जाऊन धमकी दिलेत आणि आम्ही ही तक्रार अगोदर पोलिसांनी केली आणि त्याच्यावर NC पण दाखल केले, गुन्हा दाखल नाही, NC दाखल केले.
आज आपण पार्क चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी आलेलो आहोत. सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीमध्ये जे सिद्धार्थ वाघे यांना मारहाण झाली होती आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला होता. त्याच्या विरुद्ध प्रमोद गायकवाड जे माजी उपमहापौर आहेत त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल असून ते तुरुंगात आहेत. त्यांच्या विरोधात इथे कॅन्डल मार्च काढण्यात आलेला आहे. तर या बंटी वाघे यांचे जो मित्र परिवार आहे, त्यांचे कुटुंबीय यांनी आपल्या या ठिकाणी भावना व्यक्त करीत आहेत.
मी रुपाली जाधव, vaibhavvaghe यांची बहीण. माझा भाऊ हा भीमा कोरेगाव या ठिकाणी मुलं जी आपल्या दर्शनासाठी जातात दरवर्षीच, त्या ठिकाणी चाललेली असताना सोसायटीमध्ये जी मारहाण झाली ती न्यूज कळताच भावानी मदतीसाठी त्यांना सोसायटीमध्ये निघाला होता. तर निघाल्यानंतर ही जी मारहाण केलेली आहे गायकवाड घराण्याच्या लोकांनी, तर त्याबद्दल आम्हाला न्याय देण्यात यावा. सर्वांनी माझ्या भावासाठी सहकार्य करावे आणि जे त्यांनी जे केलेलं कृत्य आहे त्यासाठी त्यांना जो जो कायदा लागतो सगळा कायदा लावण्यात यावा अशी आमची इच्छा आहे. आणि बघायला गेलं तर हे खूपच एकदम विचित्र घटना आहे. याबाबत कुणी बोलण्याबाबतही आम्हाला शब्द फुटणार नाहीत, एवढं विचित्र मारलेलं आहे. माझा भाऊ अशा परिस्थितीत पडला होता की त्याला स्वतःचीही मदत करता आली नाही. त्याला उचलून नेण्यासाठी माणसं तिथं अवेलेबल नव्हती. ती जी तात्काळ सेवा तिला मिळालेली नाही त्यामुळे हे सर्व ओढावलेलं आहे माझ्या घरावर. आणि आमच्या घरातला तो कार्यकर्ता म्हणजे कर्ता पुरुष होता. तर आता आम्हाला घरातल्या ज्या महिला आहेत त्यांना सगळ्यांना संरक्षणासाठी सगळी तडजोड करण्यात व्यवस्थित यावी. त्यानंतरनी जी आमच्या सोसायटीमध्ये जी दडपशाही होती, जी सोसायटीमध्ये आता जे सगळेजणच बोलतात की जसं जसं सोसायटीमध्ये त्यांचा तो जो वर्चस्वपणा होता की ते जे बोलतील तेच सगळं घडण्यात यावं, जे घडलं नाही गेलं तर त्यांना सगळ्यांना अशाच कृत्याने आत्तापर्यंत भरपूर मुलांना मारहाण झालेली आहे, भरपूर मुलांना झालेली आहे. तर आता इथून माझ्या भावानी जो आपल्या जीवनाचा त्याग दिलेला आहे, माझ्या सगळ्या भावांसाठी आहे तो, आणि त्या व्यतिरिक्त सगळ्या सोसायटीतील सगळ्या घरांसाठी आहे हा. तर सगळ्यांना व्यवस्थित न्याय मिळावा हीच अपेक्षा करते.
तुमच्या भावाने न्यायासाठी म्हणजे दडपशाहीच्या विरोधात आवाज उठवला होता.
दडपशाहीसाठी उठवलेला होता. जे जे काही सोसायटीमध्ये असतात ते आपलं घर वगैरे नावावर करण्यात यावं वगैरे, ते ज्या ज्या पद्धतीने भावानी जो पुढाकार घेत होता ते सगळं त्यांना ते नकोसं होतं. त्यामुळे त्यांनी मागच्या वेळेस पूर्व वैमनस्यामध्ये पण हेच कृत्य केलं होतं. त्यामध्येही त्याच लोकांची नावं आहेत आणि आताही तीच लोकांनी मारहाण केलेली आहे आणि त्याच लोकांनी त्याला या मरणाच्या दरवाजामध्ये सोडलं.
नाही तर तुम्ही ते मकोका अंतर्गत कारवाई करायची मागणी करता.
हो, मग आता ती कायदा तो लागत असणार तर तो लागलाच पाहिजे, लागलाच पाहिजे तो ऍक्ट. तो आहेच त्यांच्यावर, तेवढं ते त्यांनी तेवढं बंधन केलेलं आहे आणि तेवढी आमच्यावर सगळं काय म्हणतात आता आमच्यावर खूपच अन्याय केलेला आहे.
सोलापूरचा वाल्मिक कराड असं म्हणत.
हो, साहजिकच आहे. तसंच बोलायला गेलं तर तसंच आहे. ते जे ते कृत्य झालेलं आहे तसाच हा सोलापूरचा वाल्मिकी हे झालेला आहे.
सध्या ते अटकेत आहेत, तरी पण तुम्ही कॅन्डल मार्च काढता, याच्या मागचं कारण काय?
हां, न्याय मिळावा.
नाही, न्याय तर आता न्यायालयीन प्रोसेस तर सुरू होणार ना त्या सगळ्या गोष्टी.
परत बर दडप कारवाई त्यांचं जे दडपण होतं आमच्यावर ते सगळं आता जे त्यांना वाचा फुटलेली आहे माझ्या भावाच्या मृत्यूमुळे, न्याय मिळावा यासाठी.
मी सूरज जगधने, सिद्धार्थनगरमध्ये राहतो.
जे कृत्य झालेलं आहे ते 1 जानेवारी 2025 रोजी आम्ही सगळे पोरं भीमा कोरेगाव येथे जात असताना प्रमोद गायकवाड हा इसम येऊन सगळ्यांना मारहाण केलेला आहे. मारहाण केल्यानंतर जो व्यक्ती जखमी झाला होता त्या व्यक्तीने vaibhavvaghe यांना कॉल केला की मला दवाखान्याला जायचं आहे, तर तो एक पोलिसांना कॉल कर. तर पोलिसांना कॉल कर म्हटल्यानंतर त्या व्यक्तीला राहवलं नाही, मित्राला लागलं म्हणून तो स्वतः आतमध्ये आला. आतमध्ये आल्याच्या नंतर प्रमोद गायकवाड आणि त्याच्या टोळीने त्याला पाहिलं आणि बघता क्षणी रॉड, काट्या आणि घालून त्याची इतके बेदम मारहाण केली की 6 तारखेला आमचा मोठा भाऊ हा मृत्यू पावलेला आहे. तर कुठेतरी सोलापूरचं वाल्मिक कराड करण्याचं कारस्थान असे व्यक्ती करत असतात. जागा बळकावणे, खंडणी मागणे असे अनेक प्रकारचे कृत्य हा व्यक्ती करत असतो आणि करतोय. तो जेलमध्ये असताना सुद्धा बाहेर आम्हाला धमक्या येत आहेत की आम्ही जर बाहेर आलो तर तुम्हाला बघून घेऊ, सोसायटीतल्या एकेका पोरांना आम्ही खलास करू, अशा अक्षरशः धमक्या येत आहेत. तर बाकीच्यांनी मग न्याय मागायचा कुठं, हा मोठा प्रश्न आमच्या पुढे पडलेला आहे. ही कॅन्डल रॅली काढण्याचा एकच उद्देश आहे की तो व्यक्ती बाहेर येऊ नये, त्याचा परिवार आणि तो व्यक्ती बाहेर येऊ नये, आणि जरी आला तरी आमच्यातला आणखीन काही लोक मृत्युमुखी पडणार हे मात्र नक्की आहे.
तुम्ही एक बोर्ड लावलाय प्रमोद गायकवाडचे राष्ट्रवादी शरद पवार गटातून हकालपट्टी करा, काय?
हो, अशा व्यक्तींना तुम्ही पक्षात घेताच कसं आणि घेतला तर तुम्ही ठेवताच कसं? आता त्यांचा खून झालेला आहे तरी तुम्ही त्या व्यक्तीला बिनधास्तपणे त्या पक्षामध्ये ठेवताय. खरं तर त्या पक्षाने त्याच दिवशी हकालपट्टी करायला पाहिजे होती, पण अजून हकालपट्टी केलेली नाही. म्हणजे तुम्ही असं म्हणता का की तुम्ही गुन्हेगाराला थारा देताय का? हा खूप मोठा प्रश्न आहे आपल्या पुढे.
लय मोठा शब्द वापरला तुम्ही, सोलापूरचा वाल्मिक कराड, कसं काय तुम्ही हा शब्द वापरला?
हा, आता प्रत्येक ठिकाणी तेच कृत्य दिसतंय. आता हा एवढा मोठा नेता उपमहापौर होता आमच्या शहराचा, त्याने या लहान लहान मुलांना मारणं करणं ह्याला शोभत नाही, न शोभणाऱ्या या गोष्टी करत असतो. आणि प्रत्येक घराला त्याला त्याचा धाक आहे. सोसायटीमध्ये कोणाला स्वातंत्र्य नाही आहे. आता आमचा अजून एक बोर्ड आहे, आम्हाला स्वातंत्र्य हवं आहे. हा भारत देश स्वतंत्र झाला आहे पण आम्हाला अजून स्वातंत्र्य भेटलेलं नाही आहे. आमच्या मुलींचं लग्न लवकर होत नाही, घराच्या बाहेर कोण बसलं तर त्यांना त्रास होतो. असे इतक्या अडचणी आहेत. आम्ही अनेक वेळा अनेक वेळा अडचणी मांडण्याचा प्रयत्न केला पण आमच्यावर सारखा हल्ला झालेला आहे. अनेक लोक आमच्यावर FIR आहेत. आता आम्ही सगळे शिक्षित लोक आहे, आमच्यावर FIR झालेले आहेत. आता नोकऱ्या बघायला गेले तर आम्हाला नोकऱ्या नाहीत. का नोकऱ्या नाहीत? तर हा व्यक्ती आमच्यावर केसेस करतो आणि जेलमध्ये घालण्याचा बाता करत असतो,
मुलींचे लग्न होत नाही सोसायटीमध्ये, काय?
त्यांची बदनामी करतो. हा व्यक्ती जर त्याच्या विरोधात कोणी गेला तर त्यांची बदनामी चालू करतो. त्याच्यामुळे मुलींचे लग्न येत नाहीत, तिथं होत नाहीत, स्थळ येत नाहीत, मुलांचेही लग्न होत नाहीत.
बरं, सोसायटीमध्ये एवढा त्रास तुम्ही एवढ्या दिवसापासून सहन करताय, तर तुम्ही तक्रार केली नाही पोलिसांना?
तक्रार अनेक वेळा करण्याचा प्रयत्न केला, पण कसं आहे म्हणतात ना, तोंड दाबून मुक्याचा मारा सहन करणं त्याच्या पद्धतीने झालेलं आहे. आम्ही कुठं बाहेर पडलो की लगेच हा गुंडाची टोळी पाठवायचा. आताही त्याच्याकडे गुंडे आहेत, आताही आम्हाला धमक्या दिलेल्या आहेत त्यांनी. पण आता सध्या कसं आहे, लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. मेलो तरी 72, पण आम्हाला न्याय पाहिजेलच. त्या हेतूने आम्ही आता उतरलेलो आहे. आम्हाला भविष्यात आम्हाला मारण्याचा प्रयत्न होईल, आम्हाला मारलं जाईल, आम्ही ठार होऊ, पण लोकशाहीसाठी आणि आम्ही न्यायासाठी शेवटपर्यंत लढणारच आणि लढतच राहणार.
तुम्ही ते मोका अंतर्गत कारवाई कराय का तुम्ही बोर्ड आहे तुमचं, काय ते त्याच्या मार्गावर?
हा, मोका अंतर्गत कारवाई कसा, आता 302 कलम त्यांना लागलेला आहे. त्यांनी 3 महिन्यानंतर त्यांना जामीन भेटेल, परत येईल. परत आल्यानंतर आमच्यावर तोच अन्याय होईल, ते आम्हाला 100% माहिती आहे, ते खात्री आहे आम्हाला, ते होणारच.
सोसायटीमध्ये किती लोक होते हो? म्हणजे एवढं आयुष्य जगणं अवघड झालं होतं, किती लोकांचं आयुष्य
आता सोसायटीमध्ये आमचे 81 ब्लॉक आहेत. 81 ब्लॉक मधला फक्त 4 ते 5 घरं सोडले ना, सगळ्यावर अन्याय झालेला आहे. त्या 4-5 लोकांवर पण अन्याय झालेला आहे, पण त्यांनी उघडपणे बोलू शकत नाही. आता हे जेवढे आलेले आहेत ते उघडपणे बिनधास्त, आमचे मुलं गेले तरी 72 म्हणतायत, फक्त आम्हाला न्याय पाहिजे ह्यासाठी हे सगळे मायमाऊली उतरलेले आहेत रस्त्यावर.
एकूण टोटल सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीचे लोक आहेत.
संपूर्ण सिद्धार्थ सोसायटीचे लोक आहेत ते.
आणि तुम्ही जागा बळकावणे, खंडणी मागणे असले आरोप केला,
अनेक जागा सोसायटीमधले जे घर आहेत तो व्यक्ती काय करतो, त्यांना धमकी देतो, धमकी देऊन ते जागा बळकवण्याचा प्रयत्न करतो. असे अनेक घरे घेतलेले आहेत त्यांनी, पण ते पण व्यक्ती येऊ शकतात. आता मातंग समाजाचे घर आहेत, असे अनेक त्यांना तोडके तुटपुंजे पैसे देतो आणि ते जागा त्यांच्या नावावर करून घेत असतो. असे अनेक घर आहेत तिथं, पण ते समोर येणारच नाहीत, कारण ते गरीब परिस्थिती मागासलेली असल्यामुळं खूप शिक्षण नाही, काय नाही, त्याच्यामुळे त्यांचं अवघड झालेलं आहे.
म्हणजे सोलापूरचं वाल्मिक कराड झालं.
100% सोलापूरचा वाल्मिक कराड होणार आणि अजून होणार. जर तो बाहेर आला तर 100% होणार. त्यामुळं मी प्रशासनाला एक विनंती करतो, तो जर बाहेर आला तर 100% आमच्यात पूर्ण मुर्दे पडणार, हे तुम्ही लिहून घ्या.
मी सागर सुनील शिरसे, सिद्धार्थ सोसायटीतला रहिवासी आहे. हे जे झालेलं आहे 1 तारखेला कृत्य, एक अत्यंत वाईट कृत्य झालेलं आहे. आमच्या जीवाभावाचा मित्र गेलेला आहे आणि ह्याचं मेन म्हणजे कारण म्हणजे ही प्रमोद गायकवाड आहे. सगळ्यात जास्त म्हणजे अन्याय करणारा, सोसायटीतल्या लोकांना मारहाण करणारा, जागा बळकवणारा आणि मारणार करणारा. त्या दिवशी बंटी वाघेला फोन आला आणि बंटी वाघेने मित्रांसाठी काही न विचार करता, आईचा, वडिला, मुलीचा, बहिणीचा, बायकोचा न विचार करता मित्रांसाठी त्यांनी तिथं आला ते आला आणि त्याला एकट्याला बघून प्रमोद गायकवाड आणि त्याचे 3 मुलं आणि त्याच्या पुतण्या आणि त्यासोबतचे त्याचे साथीदार हे टपूनच बसले होते. कोण आमच्यातलं येते आणि कुणाला मारायचं होते ते. तेवढ्यात बंटी वाघे सापडला आणि त्याला असं बेदाम मारहाण केले की त्याला परशी घातले डोक्यामध्ये आणि त्यात अजून रॉड, काठी या ह्याच्याने आणि लाता बुक्क्यान. बाजूचे बायका त्याला म्हणाल ते मरील रे मरील रे म्हणताना पण त्याचं जरा पण त्याच्यावर दया आली नाही, काय नाही. की बाईला पण म्हणते त्यांनी, तू मध्ये आली तर बघ, नाही तर तुला बी मारतो, असं सगळ्यांना धमकावून घरामध्ये त्यांनी बंद करून ठेवला होता. म्हणजे त्यांनी त्याच्या भीतीने एक जण बी मदतीला आला नाही केला. त्यावेळेस जर मदतीला 2-4 जण आले असते तर आमच्यातला एवढा मोठा आमचा मित्र आणि आमचा भाऊ, मोठा भाऊ आमचा गेला नसता. आमचं म्हणणं प्रशासनाला एवढंच आहे की आता पण police प्रशासन आम्हाला मदत करत आहे, त्यांचा आम्ही हेच करतो आम्ही. आणि आता पुढं पण police प्रशासन आम्हाला मदत करावी आणि त्यांना जास्तीत जास्त मोक्का लागावा ही आमची अपेक्षा आहे. आणि सोलापूरचाही सुटून आला की सोलापूरचा वाल्मिक कराड होणारच आहे 100% तुम्ही सांगतो मी. आणि ह्याला बाकीचे समाज बी आणि इतर समाज बी आम्हाला जेवढं होईल तेवढं मदत करावे आणि त्यांच्या त्यासाठी त्याला न्याय आम्हाला मिळावा आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा मिळावी ही आमची अपेक्षा आहे. जे वाघे कुटुंबावर जी आता सध्याला डोंगर कोसळलेला, दुःखाचा डोंगर कोसळलेला, त्यातून आम्ही त्यांना सावरायचा प्रयत्न करत आहे. त्यांची एक लहान 6 वर्षाची मुलगी आहे, त्या मुलीला कळत देखील नाही, त्या मुलीचा बी त्यांना जरा पण थोडा पण हे आलं नाही, किंवा आली नाही, केलं नाही. म्हणून म्हणतो की प्रमोद गायकवाड सोबत त्याचे मुलं वगैरे पुतण्या वगैरे जे आहेत आणि police प्रशासनाला आम्ही आणखीन एक मी विनंती करतो की जो फरार आहे त्याचा पुतण्या संजय गायकवाड त्याला लवकरात लवकर पकडावे आणि त्याला पकडून लवकरात लवकर अटक करून आत टाकावे, एवढीच आमची अपेक्षा आहे police प्रशासन. आणि ह्याचा न्यूज चॅनलनी आतापर्यंत एवढे विषय झाले, घरच्यांना किंवा आम्हाला विचारायला एक जणी आलं नाही न्यूज चॅनलवाले की एवढं मोठं घटना झाली की लोक मारून करून मारले गेले, त्यामध्ये मित्र गेला, आमचा भाऊ गेला, एकाचा वडील गेला, बहिणीचा भाऊ गेला, सगळे गेले, तरी पण न्यूज चॅनल एकही आलेलं नाही, घरापर्यंत विचारायला आलं नाही, केलं नाहीत. त्यामुळे मी न्यूज चॅनलला बी विनंती करतो की त्यांनी बी ही विषय घ्यावा आणि सगळीकडे जास्तीत जास्त प्रसार करून याचा आम्हाला न्याय मिळावा. police प्रशासनाला मी त्यांना बी विनंती करतो की त्यांचा जर सपोर्ट चालूच आहे, त्यांनी भरपूर मदत केलेली आहे, परंतु अजून पण त्यांनी सपोर्टमध्ये आहेत आणि त्यांना जास्तीत जास्त सजा मिळावं ही आमची एवढीच अपेक्षा.